झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
सारंगखेड्याच्या यात्रेत बिग जॅस्पर ठरतोय मोठे आकर्षण. सत्तर इंच उंची, पंधरा कोटी रुपये किंमत. चेतक फेस्टिवल पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेल्या सारंगखेड्याची यात्रा ही अश्वप्रेमियांची मोठी पर्वणीच असते. जोहरीला जसा अस्सल हिरा ओळखता येतो, तसे अश्वप्रेमी घोड्याच्या पाठीवर थाप मारून अस्सल हिरा ओळखतात. या यात्रेत भारतातून वेगवेगळ्या ठिकाणाहून घोडे दाखल होतात. यंदा अडीच हजार घोडे दाखल झाले असून त्यापैकी पाचशेहून अधिक अश्वांची किंमत लाखोंवर तर पंचवीसहून अधिक अश्वांची किंमत कोटीवर आहे. चॅम्पियन अश्व शान, अलबक्ष, तुफान, रत्नाकर, दिलशान, दिलबाग यानंतर सर्वात महाग अश्व म्हणून महाराष्ट्राचा स्टॅलियन बिग जॅस्पर दाखल झालाय. सध्या सारंगखेड्याच्या यात्रेत बिग जॅस्पर हा तमाम अश्वप्रेमींसाठी असाच मौल्यवान हिरा ठरतोय. नऊ वर्षाचा तपकिरी रंगाचा जॅस्पर सगळ्यात रुबाबदार दिसतोय. तोंडावर पांढरा चंद्र, तीन पायांच्या टापांवर पांढरे पट्टे असलेल्या बिग जॅस्परची उंची सत्तर इंच असून तो केवळ या चेतक फेस्टिवल मधील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वाधिक उंच अश्व आहे. या ठिकाणी त्याच्या राहण्याची विशेष व्यवस्था करण्यात आली असून मंडपाला एसी लावून या सेलिब्रिटीची विशेष काळजी घेतली जाते. सुरक्षा रक्षकांसह त्याच्यासाठी चार सेवेकरी तैनात करण्यात आले. वयाचा दीड वर्षाचा असताना पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री सुखविंदर सिंग बादल आणि संगम सिंग बादल यांनी त्याला विकत घेतले. बादल स्टडचे राजहंस यांनी त्यास प्रशिक्षण दिले. सध्या माजी आमदार अरुण काका जगताप, संग्राम जगताप, सचिन जगताप यांच्याकडे त्याची मालकी असून पंधरा कोटी रुपयाचा बिग जास्पर यंदाच्या चेतक फेस्टिवलमध्ये खऱ्या अर्थाने सेलिब्रिटी ठरलाय. उंच धिप्पाड बिग जास्परला बघण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होते. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडाईचा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.